या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय Abhyas Katta ऍप्लिकेशन. तलाठीची स्पेशल बॅच आपण सुरू केली आहे आणि यामध्ये आपण झालेले पेपर घेतोय, टीसीएसचे घेतोय, निवड समित्यांचे घेतोय, सगळे पेपर घेतोय, जेणेकरून तुम्हाला काय येतं नेमकं तलाठीमध्ये ते कळणार आहे. दोन हजार पंचवीसची तयारी आपण सुरू केली आहे. अजून जाहिरात आलेली नाहीये, जाहिरात कधी येईल त्याबद्दल माहिती नाहीये, पण अभ्यास करून ठेवायचा आहे. आपल्याकडे तीन चार महिने आहेत चांगला अभ्यास करण्यासाठी, त्यासाठी हे सेशन आपण घेतोय. बघा, विसंगत घटक ओळखा असा एक टाईप तुम्हाला विचारला जातो आणि आजची टेस्ट पूर्णतः त्यावर आहे. किंवा विजोड पद ओळखा, रंग माझा वेगळा आपण ज्याला म्हणत असतो ना, ते वेगळं पण काय आहे ते ओळखावं लागतं, त्यावर हा प्रश्न आहे. महाचक्रवर्ती हर्षवर्धन या शब्दातील एक किंवा अधिक अक्षर घेऊन बनवलेले अर्थपूर्ण शब्द खाली दिलेले आहेत, त्यापैकी कोणत्या शब्दामुळे मूळ शब्दात नसलेलं अक्षर आहे? फक्त निरीक्षण क्षमतेचा विषय आहे. हा शब्द दिले महाचक्रवर्ती हर्षवर्धन आणि खाली चार शब्द बनवले. हे चार मधला असा एखादा शब्द हे आहे अक्षर की जे वर नाहीच आहे. बघा, महान आहे का? महान, बघा म आहे, हा आहे, न आहे, म्हणजे महान तर बनतोय. वर्धमान व आहे, ध आहे, मा आहे का? मा मा मला नाही दिसत आहे, मला मा दिसत नाहीये. बघा पुढे वचन व च न आहे, चक्रम च आहे, क आहे, म आहे. ओके, उत्तर तुमचं तीन नंबरचं आलं पाहिजे. आलेले प्रश्न आहे, तलाठी भरतीला आलेले प्रश्न आहे. जेवढा सराव कराल तेवढं काम सोपं होईल. मी तलाठीच्या बॅचमध्ये या सगळ्या पीडीएफ टाकणार आहे. आपण याला पीवायक्यू टेस्ट पेपर असा शब्द त्या ठिकाणी असं शीर्षक थोडक्यात देतो आहे. दिलेल्या पर्यायातील विसंगत शब्द ओळखा. रवी, बुध, गुरु, शुक्र. काय तीन बाबी अशा आहेत ज्या सेम आहे, एक वेगळी आहे. उत्तर रेडी आहे तुमचं. आता तुम्ही म्हणाल बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, कोणत्या वारी कोणता वार कोणाचा असतो, कोणता कोणत्या देवीचा आहे, कोणता कोणत्या देवीचा नाहीये. तसं नाहीये. त्याच्यात गुरु, बुध आणि शुक्र हे तीन ग्रह आहेत, रवी नाही, वाराचा विषय नाहीये. पुढे जातो. दिलेल्या पर्यायातला विसंगत शब्द ओळखा. बघा, कबड्डी, हॉकी, लंगडी, खो खो. विसंगत का? म्हणजे खरं आहे ना, हे जी के प्लस बुद्धिमत्ता आहे बरं. हे प्रश्न बुद्धिमत्तेत सुद्धा येतात आणि हे प्रश्न जी के अंतर्गत सुद्धा तुम्हाला येऊ शकतात. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणताय? कबड्डी, लंगडी, खो खो, हॉकी. ज्या ठिकाणी एक खेळ असा आहे ना जिथे काहीतरी साधनांची आवश्यकता आहे.
आणि तीन खेळ असे जिथे काहीच नाही लागत, फक्त माणसं पाहिजे, दोन्ही साईडचे खेळाडू पाहिजे. बघा कबड्डीमध्ये खेळाडू पाहिजे बस, काही काठीची वगैरे काही गरज नाही. लंगडीमध्येही तेच आहे, खो खोमध्येही तेच आहे, हॉकीमध्ये मात्र हॉकी स्टिक हे ते लागणार आहे. उत्तर या ठिकाणी दोन नंबरचं आलं पाहिजे, तर मग आपलं ओके आहे. पुढे जातो, दिले या पर्यायातील विसंगत शब्द ओळखा. बघा पुन्हा एकदा विसंगत. आता तर समानार्थी विरुद्धार्थी शब्दाचा विषय म्हणजे बघा मराठीवरचा हा प्रश्न, मेघ, घन, पयधी, पय, विसंगत काय? चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा मेघ म्हणजे काय? आपण जे आकाशामध्ये ढग जमलेले असतात ना, ढग, ढगासाठी हा शब्द आहे. ढग म्हणजे मेघ, घन म्हणजे सुद्धा मेघ, पयधी म्हणजे सुद्धा मेघ, घननाद, घननाद म्हणजे ते ढगांचा आवाज, पयधी ज्याला पाय लागलेले आहेत, पळतंय जणू काही ते, ते सुद्धा ढग. बघा पय, पय, पाय, पद, हे पय वेगळा आहे, पय वेगळा आहे, लक्षात ठेवा. पुढे आपण जातोय, वेगळा महिना शोधा, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर. आता याच्यात ना सरळ तुम्हाला सांगतो मी, महिन्यांवर जेव्हा प्रश्न येतात ना तेव्हा तीस दिवसाचा महिना आणि एकतीस दिवसाचा महिना. मी तुम्हाला एक शॉर्टकट दिलाय बघा, ए जू सप्टेनो, चार महिने असे, नोव्हेंबर, सप्टेंबर आणि आणखी एक जून की जुलै, जे तीसचे आहे. बारा पैकी चार महिने असे आहेत जे तीसचे आहेत. फेब्रुवारी एक वेगळा सोडून द्या, अठ्ठावीस आणि एकोणतीस वाला, इतर सगळे एकतीसचे आहेत. विषय क्लोज होतोय, विषय क्लोज होतो आहे. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आला पाहिजे. बघा जून एक आहे जो तीसचा आहे. आता इथे जर बघितलं तुम्ही तर जुलै, ऑगस्ट आणि ऑक्टोबर तीनही महिने जे आहे ना एकतीस दिवसांचे महिने आहे. यातलं फक्त सप्टेंबर असा आहे जो तीस दिवसाचा आहे, जून तीस दिवसाचा आहे, लक्षात घ्या. एप्रिल तीस दिवस दिवसाचा आहे, नोव्हेंबर तीस दिवसाचा आहे. याच्यावर हमीने तुम्हाला प्रश्न येत असतात आणि बुद्धिमत्ते अंतर्गत सुद्धा प्रश्न तुम्हाला सातत्याने येत दिसतात. गटात न बसणारे शब्द, कोलकाता, कानपूर, कांडला, कोची. आता बघा असे नावं आले की आमच्या डोक्यात येतं राजधानी, बरोबर आहे. मग पण राजधानीमध्ये मग तीन राजधानी असल्या पाहिजे. सहा नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे. आता इथे जर बघितलं तुम्ही कोलकाता, कानपूर, कांडला, कोची, तर काही गोष्टी लक्षात येतात. तुम्ही म्हणाल एका राज्यातले आहेत का, वेगळ्या राज्यातले आहे का, तसंही काही दिसत नाही. मग इथे एक दिसतंय की बाबा समुद्र तटावरचे शहर ज्यांना आम्ही बंदर म्हणतोय, यामधले तीन बंदर आहे आणि एक युपी मधलं वेगळं शहर आहे. बघा कोलकाता बंदर आहे, कांडला बंदर आहे, कोची बंदर आहे. कोलकाता पश्चिम बंगालमध्ये, कांडला कोणत्या राज्यात आहे, कोची कोणत्या राज्यात आहे, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा जनरल नॉलेज असेल तर बुद्धिमत्तेचा प्रश्न सोडवता येतो. इंटरेस्टिंग. पुढे मी जातोय, पुढील पैकी वेगळे पण दाखवणारा घटक कोणता? मॉस्को, पॅरिस, न्यूयॉर्क आणि दिल्ली. बघा वेगळे पण, सात नंबरचा प्रश्न हे आलं पाहिजे. बघा, मॉस्को राजधानी आहे का? पॅरिस राजधानी आहे का? न्यूयॉर्क राजधानी आहे का? दिल्ली राजधानी आहे का? बघा, राजधानी क्षेत्र तुम्हाला माहित असलं पाहिजे, इंटरेस्टिंग आहे. मॉस्को राजधानी आहे, पॅरिस राजधानी आहे. मॉस्को कोणत्या कोणत्या देशाची, पॅरिस कोणत्या देशाची सांगा. न्यूयॉर्क राजधानीचं ठिकाण नाही. कोणत्या देशामध्ये न्यूयॉर्क? महत्वाचं शहर आहे, मोठं शहर आहे, माहिती तुम्हाला असलं पाहिजे. पुढे मी जातोय, पुढचा प्रश्न, विसंगत घटक, सुएज, मिसिसिपी, कोलोरॅडो, हो हँग हो, लगेच कळतंय. बघा, भौगोलिक घटक आहे, भूरूपा म्हणतो आपण त्यांना, त्यामधला एक प्रकार आहे. यामध्ये ना तीन नद्या आहे आणि एक कालवा आहे. तुमचं उत्तर तयार आहे, मला माहिती आहे तुम्ही काही एवढे इतके काही कमकुवत नाही, जगाचा भूगोल तुम्ही अभ्यासलेला आहे. मिसिसिपी नावाची नदी आहे, कुठे आहे तुम्ही शोधू शकतात. हो हँगो आहे, कोलोरॅडो आहे, सुएज कालवा. मी तुम्हाला आहे ना सुतांबू असं एक शॉर्टकट दिलंय, म्हणजे जीकेचा आणखी एक तुमचा एक मुद्दा क्लिअर करतो. तांबडा आणि भूमध्य समुद्राच्या ला जोडणारा सुएज कालवा आहे. तांबडा आणि भूमध्यला जोडणारा सुएज कालवा आहे, तुम्हाला माहिती असलं पाहिजे. विसंगत ओळखा, कांत, रान, विपिन, कानन. विसंगत वेगळेपणा. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय? रान, कानन, विपिन म्हणजे जंगलासाठी शब्द आहे. कांत म्हणजे काय? कांत म्हणजे नवरा. बघा बरं, नऊ नंबरचा प्रश्न आहे. आणि बघा, बरेच जण आहे ना कालच्या शिफ्टला काय आलं ते बघून आजच्या शिफ्टचा अभ्यास करतात. तुम्हाला त्यामधले म्हणायचं आहे का, काल बुद्धिमत्ता आलं म्हणून मग आज बुद्धिमत्तेचा अभ्यास करून जर पेपरला गेला तर लय दिवे लावणार आहे का आपण? नाही. मागचे सहा महिने तुम्ही काय दिवे लावले यावर तुमचा दिवा किती तेवत ठेवायचा ते ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता तलाठीची तयारी करायची असेल, ग्रामसेवकची करायची असेल, वनरक्षकची करायची असेल, टी आय टीची करायची असेल, आत्तापासून व्यवस्थितपणे केलं तर होणार आहे. आणि आपण ती करून घेतोय. Abhyas Katta ॲप आहे, ॲप डाउनलोड करून घ्या. आणि आता एक नवीन तुम्हाला हे दिलेलं आहे त्या ठिकाणी आपण तुम्ही जेव्हा ॲपवर जाल तेव्हा तुम्हाला कोर्सेसमध्ये जाऊन नवीन बॅच जॉईन करायची आहे तलाठी भरतीची किंवा इतर भरतीची. तिथे तुम्हाला आता पेमेंटसाठी ना तुम्ही बायवर जेव्हा क्लिक कराल तेव्हा तुम्हाला एकतर कालावधी निवडता येतो, व्हॅलिडिटी किती ती ती निवडल्यानंतर जेव्हा तुम्ही पेमेंटसाठी जाल ना तिथे तुम्हाला फोन पे, गुगल पेचे ऑप्शन येतात आणि क्यू आर कोडचा सुद्धा एक ऑप्शन येतोय राईट साईडला. तुमचा क्यू आर कोड जनरेट होईल, तुम्ही त्याची फोटो वगैरे काढून कोणाच्याही नंबरवरून त्यावर पेमेंट करायला लावू शकता, तुमचा कोर्स ओपन होईल. ओके, तो एक मुद्दा लक्षात घ्या. Abhyas Katta ॲप आहे. झाडा कुत्रा गाय टेबल, दहा नंबरचा प्रश्न आहे. काय? झाड वाढतंय, कुत्रा वाढतोय, गाय वाढते, हालतायत, सजीव आहे, टेबल निर्जीव आहे. तुम्हाला झाड लाकूड आहे, टेबल लाकूड आहे, नाही जमत, टेबल निर्जीव आहे. गटात न बसणार वि स खांडेकर, विवा शिरवाडकर, पु ल देशपांडे, वीरा करंदीकर.
मग याच्यात काय बो, तिघांना टोपण नाव आहे, एका जणाला टोपण नाव नाही, असं काही होईल का? तिघांना साहित्य अकादमी पुरस्कार भेटले, एका जणांना नाही भेटला. आता कसं जमलं ना, सांगा बरं मग पहिला साहित्य कोणाला भेटलोय? साहित्य अकादमी पहिला भेटला वि स खांडेकरांना ययातीसाठी, कधी? एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला. पुढे विवा शिरवाडकरांना सुद्धा भेटलेला आहे का? यस, भेटलाय विशाखासाठी. पु ल देशपांडेंना भेटलाय का? यस, भेटलाय, पुलंना भेटलाय. यस. वीरा करंदीकरांना भेटलाय का? विंदांना भेटलाय का? अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विंदांना नाही भेटलाय का? भेटलाय. इंटरेस्टिंग आहे बघा जरा, पण वेगळं काय येतंय मग विंदा? काव्यसंग्रह आहे, साहित्य आहे, इंटरेस्टिंग आहे. उत्तर तुम्हाला द्यायचंय, सर्च करायचं आहे. पुढे जातोय रेडियम, थोरियम, सोडियम, पोलोनियम. तुम्हाला विज्ञानाचा कार्यक्रम आहे, झटक्यात सुटला पाहिजे, सुटलाच पाहिजे. बघा याच्यामधले ना तीन मूलद्रव्य हे किरणोत्सारी आहेत, एक नाही. किरणोत्सारी मूलद्रव्य तुम्हाला माहित असणं या ठिकाणी गरजेचे. मग तुमचं उत्तर येतं. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रेडियम, थोरियम, रेडियम तर आहेच किरणोत्सारी, थोरियम सुद्धा आहे, सोडियम आणि पोलोनियम लगेच वेगळा तुकडा, एक घाव दोन तुकडे झाले पाहिजेत. सोडियम किरणोत्सारी नाहीये, पोलोनियम आहे. पुढे जातोय मी. पुढील दिलेल्या चार शब्दापैकी कोणता शब्द इतर तीनहून वेगळा आहे? बघा इतर तीनहून वेगळा असलेला शब्द कोणता आहे असं तुम्हाला विचारलंय. संगणक, गणकयंत्र, मोजणी, स्लाइड रूल. बघा तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. संगणक गणकयंत्रापासून सुरू झालं, गणकयंत्राचे संगणक हे कॅल्क्युलेशनचं शीटच आहे, पण त्याची सुरुवात स्लाइड रूल रूल पासून. हे तिन्ही गोष्टी ना मोजण्यासाठी वापरल्या जातात. हे तिघ मोजणी यंत्राची थोडक्यात कॅल्क्युलेशन करणारे या सगळ्या बाबी आहेत. पण तीन नंबरचं उत्तर या ठिकाणी वेगळं येतंय. पुढे जातो मी. गटाशी जुळणारं पद पर्यायातून निवडा. कांता, भार्या, दारा. कांता म्हणजे पत्नी, भार्या म्हणजे पत्नी, दारा म्हणजे पत्नी, जाया, काया, माया, भरता. बघा चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. माया म्हणजे पत्नी नाही, पत्नी नाही, काया म्हणजे शरीर, जाया म्हणजे पत्नी, जाया. इंटरेस्टिंग आहे, नवीन आहे, लिहत चला, माहित नसेल तर एक वही करून घ्या. तलाठी भरती पीवायक्यू ची एक वहीच बनवून घ्या. विशेषतः जे बॅचेसला आहेत त्यांनी तर केलीच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. Abhyas Katta ॲपवर जर तुम्ही बॅच घेतलेली असाल, थोडंसं काय करा माहिती का, स्वतःला बांधील बनवा की अरे मी बॅच घेतली आहे, माझे दोन पाच रुपये गेले ना त्या ठिकाणी, तर मला ते पैसे वसूल झाले पाहिजे. म्हणजे तुम्ही म्हटले पाहिजे बॅच संपल्यानंतर की अरे भाई पैसा वसूल झाला. आपण नाही का एखादा चित्रपट बघायला जातो आणि फुल आउटपुट भेटतो आपल्याला, तेव्हा आपण म्हणतो पैसा वसूल कार्यक्रम. तसं झालं पाहिजे. उगाच फुकटात आपला पैसा गेला असं वाटायला नको कोणाला. लक्षात घ्या. बघा विजोड पद ओळखा. प्रणाम, अभिनंदन, नमन, वंदन, विजोड.
आपण एखाद्याला प्रणाम करतो, या एखाद्याला नमन करतो, एखाद्याला वंदन करतो, एखाद्याला अभिनंदन करतोय, अभिनंदन करतोय. नमस्कार करण्यासाठी कोणकोणते शब्द येऊ शकतात? पंधरा नंबरचा प्रश्न आहे. अभिवादन पाहिजे ते, अभिवादन असतं ते, अभिनंदन वेगळं आहे, अभिवादन असतं ते. ते दोन नंबरचं उत्तर चुकतं आहे. मी पुढे जातोय. विसंगत जोडी शोधा म्हटलंय. Iran Asia, Canberra Australia, Norway Europe, Algeria Africa. विसंगत जोडी शोधा. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. विसंगत बघा, इराण कोणत्या खंडात आहे, कॅनबेरा कुठे, नॉर्वे कुठे, अल्जेरिया. बघा इथे एक गोष्ट आहे, एकतर खंड आणि देश आहे, त्यामध्ये एका ठिकाणी ना देश चुकलाय, खंड बरोबर आहे, देशाचं नाव नाहीये. तुम्ही जर बघितलं इराण आशियामध्ये बरोबर आहे, नॉर्वे युरोपमध्ये बरोबर आहे, अल्जेरिया आफ्रिकेत बरोबर आहे, कॅनबेरा हे खरं म्हणजे ऑस्ट्रेलियामधलं एक ठिकाण आहे. मॅचेस होतात, देश नाहीये. ऑस्ट्रेलिया खंड आहे मान्य, पण देश कॅनबेरा नाहीये. लक्षात घ्या, गटात न बसणारं पद, त्याचा अचूक पर्याय मंगळ, पृथ्वी, गुरु यापैकी नाही, गटात न बसणारं पद. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. बघा, मंगळ, पृथ्वी, गुरु यापैकी नाही. आता इथे तुम्ही जर म्हटले, तुम्ही म्हणाल सगळ्यात मोठा, सगळ्यात लहान, आंतरग्रह, बाह्यग्रह, ते माहित पाहिजे, त्यावरही प्रश्न येतात. आंतरग्रह कोणकोणते आहेत, बाह्यग्रह कोणकोणते आहेत, ओके. पण इथे तीनही ग्रह आहेत, त्यामुळे वेगळं काही नाहीये, यापैकी नाही. हे उत्तर इथे येईल. पुढे मी जातोय. गटात न बसणारी पद, त्याचा अचूक पर्याय भीमा, कृष्णा, गोदावरी यापैकी नाही. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. अठरा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचं आहे. काय म्हणताय? भीमा पश्चिमवाहिनी पूर्ववाहिनी नदी आहे, कृष्णा पूर्ववाहिनी नदी आहे, गोदावरी पूर्ववाहिनी नदी आहे, तिन्ही महाराष्ट्रामधून वाहत आहेत. हा, याच्यात जर एक चौथी पश्चिमवाहिनी नदी असती, एखादी वात्सा किंवा एखादी दुसरी कोणती उल्हास अशी नदी असती तर विषय वेगळा झाला असता, किंवा गंगा असती चौथी. पण इथे तीनही नद्या महाराष्ट्रातल्या आहे, पूर्ववाहिनी नद्या आहे, बंगालच्या उपसागराला जाऊन मिळत आहेत, अरबी समुद्राला मिळणारी एखादी तापी नर्मदा असती तरीही ते वेगळं आलं असतं, काही शंका नाही. मी पुढे जातोय. कमल दल या शब्दातील अक्षरांच्या संचातून कोणता शब्द तयार होऊ शकत नाही म्हटलंय. बघा, कमल दल मधून कोणता तयार होणार नाही? दलदल होईल का? बघा, दलदल दलदल तर होतोय, मलमल मल मल होतोय, सरळ आहे, फास्ट उत्तर द्यावं लागेल. दल बदल, दल आला, बदल बदल ब ब कुठे नाहीये ते, ब नाहीये ते. सरळ फास्ट मध्ये उत्तर द्यावे लागतील. यस, असे प्रश्न येणार, येऊ शकतात. बघा, जुनं आलेलं सगळं तर जसंच तसं येणार नाही. आतापर्यंत टीसीएसने वेगवेगळे टाईप विचारलेले आहेत, त्यामध्ये तुम्हाला रिपीट होणारे काही टाईप असणार, सगळे तर नाही होणार, दहा वीस टक्के रिपीट होईल, त्याच्यावर काम आम्हाला करावं लागेल ना. खालील पर्यायामध्ये शब्दांचे काही संच दिलेले आहेत, त्या शब्दामध्ये एक घटक सोडून इतर सर्व घटकामध्ये विशिष्ट प्रकारचं साम्य आहे, ते ओळखा. विसंगत, विजोड, चुकीचं पद. गोदावरी, नर्मदा, कृष्णा, गंगा, आत्ताच बोललो मी यावर, म्हणजे क्ल्यू तुम्हाला ऑलरेडी भेटलेला आहे याचा, फक्त तुम्हाला उत्तर द्यायचंय. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. गोदावरी उगम कुठे आहे सांगा, लांबी सांगा बरं, एकूण लांबी महाराष्ट्रातली लांबी पाठ पाहिजे. गोदावरीने आपल्याला क्षेत्र महाराष्ट्रामधलं ते माहित पाहिजे. पूर्ववाहिनी कृष्णा उगम, चला गंगा उगम, तिन्ही बंगालच्या उपसागराला, नर्मदा अरबी समुद्राला. नर्मदेचा उगम अमरकंटक राज्य. पटकन कमेंट बॉक्स तुमच्यासाठी, कमेंट बॉक्सच त्यासाठी आहे. युट्यूबला बघत असेल तर, ॲपवर बघत असाल तर लिहायचंय. काही युट्यूबला सुद्धा आपण सेशन याच्यातले देतोय. गटात न बसणारा शब्द ओळखा. ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, आयुर्वेद, चार वेद माहिती आहे तुम्हाला? चार वेद सगळ्यांना माहित पाहिजे. म्हणजे फक्त चार वेदच नाही माहित पाहिजे, ते प्रत्येक वेदामध्ये काय आहे, कोणता म्हणजे संगीता संदर्भातला वेद कोणता, यज्ञांचे ते मंत्र वगैरे त्या संदर्भातला वेद वेद कोणता, औषध वगैरे जे आहे त्या संदर्भातला वेद कोणता, म्हणजे सगळं तुमचं हे शिकवलेलं आहे त्यामध्ये ते वेदांबद्दल चार वेद आहे. चौथा वेद इथे गाळलेला आहे तो कोणता बघा. ऋग्वेद बरोबर आहे, सामवेद बरोबर आहे, अथर्ववेद बरोबर आहे, यजुर्वेद, आयुर्वेद करून टाकले यांनी. चार नंबरचं उत्तर या ठिकाणी चुकतंय. पुढे जातो मी. गटात न बसणारा Edison, Newton, Ravishankar, C V Raman. बघा गटात न बसणारा पद. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. बघा बावीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचं आहे. Edison, Newton, C V Raman, Ravishankar. बघा एडिसन शास्त्रज्ञ, न्यूटन शास्त्रज्ञ, सी व्ही रामन शास्त्रज्ञ, रविशंकर नाही, रविशंकर नाही. बावीस नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तीन आलं पाहिजे. मी पुढे जातोय.
Bharat, Japan, Sri Lanka, Madagascar, New Zealand. बघा काय चुकतंय काय. विसंगत तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय काय? जपान, श्रीलंका, न्यूझीलंड, भारत. अरे तुम्ही म्हणाल कोणी कोणी ट्रॉफी जिंकलेली आहे, चॅम्पियन ट्रॉफी नाही, त्यात तर बसत नाही. मग आशियामधले कोणते देश आहे, बाहेरचे कोणते, तसंही वाटू शकतं. पण यामध्ये बेट असलेले, बेटावर वसलेले देश कोणते आणि नाही कोणते असा हा प्रश्न आहे. जपान बेटावर आहे, श्रीलंका बेटच आहे, पाचूचं बेट आपण त्याला म्हणतोय, न्यूझीलंड सुद्धा एक बेट आहे. भारत त्यामध्ये नाहीये, भारत त्यामध्ये नाहीये. तर मादागास्कर काय आहे बघा बरं. खालीलपैकी विसंगत पद ओळखा म्हटलेलं आहे, उत्तर द्यावं लागेल. डोळे, हात, जीभ, कान, विसंगत पद. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. विसंगत काय? डोळे, जीभ, कान, हात. तुम्हाला ते पंचेंद्रिय माहिती का? पंचेंद्रिय. डोळ्याने आपण बघतोय, जीभेने आपण टेस्ट घेतोय, जीभ आहे का? येस. कानाने आपण ऐकतोय. आणखी दोन, त्वचा आहे, त्वचेला आपल्या स्पर्श होतो आहे. आणखी एक ज्ञानेंद्रिय कोणता आहे मला सांगा बरं. हात नाहीये, हात नाहीये या ठिकाणी. अरे अजून नाक आहे ना, नाकाने आपण श्वास घेतो आहे. ओके, नाक ज्ञानेंद्रिय म्हणणार, चुकलंय, सांगा बरं कोणतं ज्ञानेंद्रिय आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. इतर रांशी न जुळणारा पर्याय वेगळा कोणता आहे बघा. मोटार, जीप, मोटरसायकल, विमान. ते म्हणाले लहान पोरांचे कार्यक्रम आम्हाला काय विचारतात? विचारलंय मी नाही विचारत, आपलं काही घेणं नाही आपलं. जीप जमिनीवरून चालते, किती चाका येते नका विचारू. मोटार जमिनीवर, मोटरसायकल जमिनीवर, विमान हवेत आहे. आता तुम्ही सुद्धा तुमचं विमान सुद्धा लवकर हवेत गेलं पाहिजे. अभ्यास झाला तर जाणार आहे आणि आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचणार आहोत. Abhyas Katta ॲप आहे, डाउनलोड करून घ्यायचंय. तलाठी भरतीची बॅच आहे, तुम्ही ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी बघा, डेमो बघा, तुम्हाला जॉईन करता येईल. खूपच प्रॉब्लेम आला नाहीच कळत आहे आणि नंबरला या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात, त्या ठिकाणी लिंक मागवू शकतात ज्यांना नाही लक्षात येते, किंवा तुम्ही फायनली कॉल करू शकतात, खूपच तुम्हाला नसेलच कळत तर. Abhyas Katta ॲप, तलाठीची नवीन बॅच, ग्राम महसूल अधिकारी बॅच म्हणून आपण तिला नाव दिलं आहे. निश्चितपणे तुम्ही अधिकारी बनणार आहात जर अभ्यास केला तर. चला, शुभेच्छा, या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.